राज ठाकरे यांच्या परवाच्या भाषणामधील शांत देहबोली, कृतीवर फारसं न केलेलं भाष्य, UddhavThackeray यांच्या तुलनेत फारसा उत्साह न दाखवणं, भाजपने राज ठाकरे यांच्यावरती एकही टीका न करणं, शिंदे यांनी शिवसेनेच्या नेत्यांना दिलेले आदेश, या सगळ्यांचा अर्थ हा नेमका काय आहे अशी चर्चा सध्या माध्यमांमध्ये रंगली. एकीकडे UddhavThackeray यांचे पत्ते उघड आहेत, पण राज ठाकरे यांनी पत्ते ओपन केले नाहीत. राज ठाकरे यांचं कौतुक भाजप आणि ShivSena शिंदे गट करत आहेत. त्यामुळे संभ्रम नक्कीच निर्माण झाला असला तरी यामागे राज ठाकरे यांचं नक्कीच काहीतरी असावं असं वाटतंय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र आले. त्यांनी वरळी येथे मोठा मेळावा घेत मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलं असल्याची घोषणाही केली. त्यामुळे लवकरच मनसे व UddhavThackeray यांच्या शिवसेनेच्या युतीची घोषणा होईल असं वातावरण आहे. त्यामुळे सर्वांचं त्याकडे लक्ष लागलं असतानाच अद्याप युतीची चर्चा पुढे सरकत नसल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे राज ठाकरे वृत्तीबाबत अद्यापही सावध भूमिका घेताना दिसत आहेत. राज्यात येत्या काळात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होत आहेत. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीचं बिगुल लवकरच वाजणार आहे. गेल्या 6 महिन्यांपासून ठाकरे गटाचा बालेकिल्ला असलेला मुंबई महापालिका निवडणूक ही जिंकण्यासाठी भाजपने मोठी तयारी केली आहे. त्यामुळे सर्वच पक्षाकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चेबांधणी सुरू आहे. मराठीच्या मुद्द्यावरून एकीकडे 20 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, त्यामुळं पालिका निवडणुकीत देखील ठाकरे बंधूंची युती होणार असल्याची चर्चा आहे. त्यातच आता राज ठाकरे यांनी केलेल्या ट्विटमुळं गोंधळ उडालाय. त्यात eknathshinde यांनी आपल्या प्रवक्त्यांना सांगितले की राज ठाकरे यांच्याबद्दल काही बोलायचं नाही आणि आता दोघांचा एकमेकांशी अर्थ आहे का नाही हे काही कळत नाही. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम पसरला आहे.